नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS CHANNEL. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
चुकीचा एबी फॉर्म देण्याचा आरोप, दिलावर शाह यांचा काँग्रेसला रामराम, शिंदे गटात प्रवेश. प्रभाग क्रमांक 18 ब मधील निवडणुकीसाठी काँग्रेसकडून जाणीवपूर्वक चुकीचा एबी फॉर्म देण्यात आल्याचा आरोप करत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी झोपडपट्टी सेलचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलावर शहा कादर शहा यांनी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिली असून शिंदे गटाच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. प्रवेश सोहळा आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या हस्ते पार पडला. याबाबत सविस्तर माहिती अशी की, दिलावर शहा यांचे चिरंजीव मोईनुद्दीन शाह दिलावर शहा यांनी प्रभाग क्रमांक 18 ब मधून काँग्रेसकडून उमेदवारी अर्ज दाखल केला होता. उमेदवारीनंतर आवश्यक कागदपत्रांची प्रत पक्षनिरीक्षक व स्थानिक नेत्यांना देण्यात आली होती. तथापि भाई नगराडे, प्रकाश सोनवणे, माजी मंत्री के.सी. पाडवी आणि देवा चौधरी यांनी प्रभाग 18 ब साठी आवश्यक असलेल्या एबी फॉर्म ऐवजी प्रभाग क्रमांक 19चा एबी फॉर्म दिल्यामुळे उमेदवारी रद्द झाल्याचा आरोप शहा यांनी केलाय. या कथित दुर्लक्षाबाबत संबंधित नेत्यांवर कारवाई करण्याची मागणीही वरिष्ठांकडे करण्यात आली. दरम्यान, या प्रकारामुळे निर्माण झालेल्या नाराजीमुळे दिलावर शहा यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत शिंदे गटाच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असल्याचे सांगितले. त्यांच्या प्रवेशामुळे स्थानिक राजकारणात नवे समीकरण निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सदर पक्षप्रवेश 20 नोव्हेंबर 2025 रोजी पार पडला.
नगरपालिका चुनाव लागल्याने माझा मुलगा मोदील शाह दिलावर शाह याची उमेदवारी प्रभाग क्रमांक 18 ब मध्ये मागणी केली होती. यानुसार भाई नगराळे, केसी पाडवी, प्रकाश सोनवणे, देवा बापू चौधरी यांनी संगनमत करून प्रभाग क्रमांक 18चे एबी फॉर्म न देता प्रभाग क्रमांक 19चे एबी फॉर्म दिल्यामुळे माझे मुलाची उमेदवारी रद्द झाली. यामुळे मी आज काँग्रेस पार्टीला राजीनामा दिला आहे आणि शिंदे गटात प्रवेश केलेला आहे.
आज शिवसेना के लिए बड़ी खुशी की बात है कि शिवसेना में हमारे नंदुरबार के संघर्ष समिति के नेता दिलावर शाह ने शिव
प्रवेश किया. आज तक के गरीबों को उनका हक दिलाने का काम दिलावर शाह करते थे. मैं हमेशा उनके साथ था. आज तक उन्होंने जो जो भी काम मुझे नंदुरबार नगर पालिका में बोले, वो सब करने का प्रयास हमने किया. पर दुर्भाग्य से वो पहले समाजवादी पार्टी में थे, बाद में कांग्रेस पार्टी में चले गए. पर आज उनके समझ में आई कि नहीं, चंदू भैया के साथ रहेंगे तो ही अपने सब काम हो गए और इसके लिए मेरी विनंती उन्होंने मान्य की और आज शिवसेना में प्रवेश किया. न के लिए मैं उनके आभार मानता हूं और भविष्य में संघर्ष समिति के माध्यम से जो भी काम नंदुरबार की तमाम जनता के रहेंगे, वो सब पूरे करने का वादा मैं करता हूं. फिर से एक बार उनका शिवसेना में स्वागत करते हुए धन्यवाद.
LOK SETU Marathi न्यूजसाठी संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU Marathi न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.